नमस्कार. हवामान अंदाज आणि माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादा सुखाने आपले सर्वांचे स्वागत करत आहे. येत्या तेरा तारखेपर्यंतचा हवामान अंदाज पाहूया सारांश रूपात. तेरा तारखेपर्यंत हवामानात थोडासा बदल म्हणजे होणार आहे, जास्ती करून काय बदल जाणवत नाही, पण हवेच्या वरच्या थरामध्ये एक चक्राकार स्थिती निर्माण होणार आहे आणि चक्राकार स्थितीमुळे राज्यात वाऱ्याचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. उष्णताही वाढण्याची शक्यता आहे. वाऱ्यामुळे उष्णता जाणवणार नाही, पण वाऱ्याचं प्रमाण जर जास्त वाढण्याची शक्यता दिसून येत आहे. आणि बारा तेरा तारखेपर्यंत पश्चिम महाराष्ट्रामध्ये धुक्याचं वातावरण राहण्याची शक्यता सकाळी सकाळी वाटत आहे. उंचावरची ढगसुद्धा येण्याची शक्यता दिसते. वाऱ्याचा प्रवाहसुद्धा दक्षिण पूर्व भागातूनच दिसतोय, म्हणजे आग्नेय कोपऱ्यातून, आणि वाऱ्याचा वेगसुद्धा ताशी वीस पंचवीस किलोमीटर असण्याची शक्यता आहे. तापमान वाढ पाहायला गेले तर तापमानसुद्धा बऱ्याच अंशी तापमान हळूहळू वाढताना दिसत आहे, म्हणजे उन्हाळा लागल्याची चाहूल होणार आहे. एकतीस ते बत्तीस सेल्सिअस तापमान राहणार आहे आणि त्या तापमानामुळे राज्याच्या दक्षिण भागातून व विदर्भ पट्ट्यातून उष्णता वाढण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा भाग भागातसुद्धा तापमानवाढ काही अंशी अपेक्षित आहे. ढगाळ हवामान पाहायला गेलं तर ढगाळ हवामान साधारणतः राज्याच्या दक्षिण बाजूने जास्त होणार आहे. उंचावरची ढग असणार आहे जागोजागी, पण असा कोस कुठला असा ठोस नाही आहे अंदाज की पावसाची ढग असे निर्माण होतील असं दिसत नाही. झालं तर कर्नाटकच्या दक्षिण साईडला पावसाची शक्यता थोडंसं असणार आहे. त्यानंतर तिथून पाहायला गेलं तर संपूर्ण उत्तर टोकामध्ये, भारत देशाच्या उत्तर टोकामध्ये म्हणजे जम्मू आणि काश्मीरमध्ये बऱ्यापैकी म्हणजे पश्चिमी आवर्तन साधनाचा प्रभाव तिथं असणार आहे. उर्वरित भागात पावसाची शक्यता कुठे नाही, झाले तर उंचावरचे ढग निर्माण होतील व कर्नाटकच्या साईडला जास्त ढगाळ हवामान स्थिती निर्माण होणार आहे. म्हणजे हवामानात तेवढा काय बदल दिसत नाही, पण धुकं आणि उष्णता वाढण्याची शक्यता एक तेरा तारखेपर्यंत जाणवणार आहे आणि उंचावरचे ढग असणार आहेत. वाऱ्याचा प्रवाहसुद्धा एक अकरा बारापर्यंत जास्त असण्याची शक्यता दिसून येत आहे. हा झाला तेरा तारखेपर्यंतचा हवामान अंदाज. असे नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ लाईक करत चला. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.